पुष्प एक्केचाळीस ध्यान व योग साधनेमध्ये अग्निहोत्राची मदत भाग एक. योगामध्ये यशस्वी होण्यासाठी पाच गोष्टींचे विशेष महत्त्व आहे. एक, आत्मविश्वास. दोन, सकारात्मक विचार. तीन, संकल्पशक्ती याच्याद्वारे शारीरिक व मानसिक रोगांचा नायनाट. चार, मनाची एकाग्रता. तसेच पाच, आत्मतत्वाचे स्मरण. आपल्या शारीरिक, मानसिक व आत्मिक दुर्बलतावर नियंत्रण करणे आवश्यक आहे. यामध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे चिंतेपासून मुक्ती, सतत प्रयत्न तसेच वैराग्य. सतत प्रयत्न याचा अर्थ असा आहे की दीर्घ व अखंड प्रयत्नशीलता, जीवनाचा नियमितपणा, गाढ प्रेम, प्रचंड आत्मविश्वास व दृढ निश्चय, वैराग्य अर्थात मानसिक दुर्बलता, वाईट सवयी व आवेगांपासून मुक्ती, हे सगळे काही साध्य करण्यासाठी agnihotra अतिशय मदतशील ठरते. जेव्हा आपण या दिव्यशक्तीच्या दिव्यशक्तीचा विचार करू लागतो तेव्हा आपले विचारही त्याकडेच प्रवाहित होऊ लागतात, ज्याचे ब्रह्म, ईश्वर, सत्य इत्यादी अनेक नावे आहेत. तेव्हा आपले संपूर्ण अस्तित्व एका नवीन ऊर्जेने तसेच दृढनिश्चयाने परिपूर्ण होऊन जाते. हे विचार आहेत डॉक्टर राममूर्ती मिश्रा यांचे, जे एंडोक्रिनॉलॉजिस्ट, न्यूरोसर्जन आणि मनोचिकित्सक आहेत, तसेच न्यूयॉर्कच्या योगा सोसायटीचे संस्थापक आहेत. योग साधकांसाठी agnihotra कशा प्रकारे उपयोगी आहे या संदर्भात श्री वेर्नर मेत्झगर, संचालक, क्रियायोग युनिव्हर्सिटी, जर्मनी यांचे विचार उल्लेखनीय आहेत. माणसाचे मन हे एक खूप मोठे शक्तिकेंद्र आहे. मनापासून निर्माण होणारे विचार हे त्याच शक्तीचे एक रूप आहे. या शक्तीचा झाडाझुडपांवरही परिणाम होत असतो. मानसिक शक्तीद्वारे रेल्वे इंजिनची दिशा व मार्ग बदलू शकतो. हा प्रयोग रशियामध्ये केला गेला होता. आपल्या सभोवताली शक्तीचेच आवरण असते. अनियंत्रित चंचल मन शक्तीच्या या आवरणास भंग करते. agnihotra पुन्हा या शक्तिवलयाचे निर्माण करते. यापासून निर्माण होणारी ऊर्जा लगेचच मनास स्थिर व शांत करते. agnihotra भस्मातही ही शक्ती लपलेली आहे. पुण्याचे एक प्रसिद्ध दैनिक वर्तमानपत्राचे संपादक एस के कुलकर्णी यांच्या अनुसार या अग्निहोत्राच्या प्रक्रियेचा मनावर परिणाम होतो, शरीरावर परिणाम होतो, मन उल्हासमय होते आणि agnihotra करणाऱ्यास समाधान प्राप्त होते. agnihotra म्हणजे मनाचा थकवा, तणाव दूर करण्याचा एक शीतल मोरपंखी ब्रश आहे. हळूहळू त्याचा परिणाम मनावर होऊन मनाची मलिनता नाहीशी होते, मन शुद्ध व पवित्र राहू लागते.
एका अध्यात्मवादी चिंतकाचे मत आहे की जगातल्या सर्व वस्तूंची गती अधो आहे, म्हणजे खालच्या दिशेने. आपला सु आपला सुद्धा पायरीवरून पाय घसरला की खालच्या दिशेनेच आपला पायसुद्धा पायरीवरून खाली घसरला की खालच्या दिशेनेच पडतो. कधी असे झाले की कोणी दुसऱ्या मजल्यावरून पाय घसरून पडला आणि तिसऱ्या मजल्यावर पोहोचला? नाही, असे कधीच होत नाही, कारण आहे गुरुत्वाकर्षण. परंतु जगामध्ये एकाच गोष्टीची गती अधो नसून ऊर्ध्व आहे आणि ती म्हणजे अग्नी. आपण मशाल उलटी धरली तरीसुद्धा ऊर्ध्व गच्छन्ती सत सत्वस्ता. आपणासह आपणासही ऊर्ध्व गतीस जायचे असेल तर ज्याची गती ऊर्ध्व आहे त्याचीच आपण उपासना केली पाहिजे आणि त्यामुळेच agnihotra अध्यात्म मार्गावरील पथिकांसाठी उपयोगी आहे. अग्निहोत्राचे उपासक कधीच अधोगतीस जात नाहीत. पुष्प आधार, agnihotra चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.